खानापूर तालुक्यातील घानवड येथील माजी उपसरपंचांचा गळ्यावर धारदार शस्त्राने वार करून निघृणपणे खून करण्यात आला. गुरुवारी दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान गार्डी नेवरी रस्त्यावर ही घटना घडली आहे. या घटनेने खानापूर तालुक्यात एकच खळबळ उडाली. घटनास्थळी एल सी बीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्यासह विटा पोलिसांनी तातडीने धाव घेतली. हल्लेखोरांचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. बापूराव चव्हाण वय वर्ष सेहेचाळीस, राहणार घानवड असं मृताचं नाव आहे. चव्हाण यांचे गार्डी हद्दीत पोल्ट्री फार्म आहे. गुरुवारी दुपारी चव्हाण त्यांच्या बुलेटवरून तिकडे निघाले होते. त्यावेळी त्यांना संशयितांनी अडवलं. ते थांबल्यानंतर हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने त्यांच्या गळ्यावर दोन वार केले. त्यानंतर हल्लेखोर तेथून निघून गेले. चव्हाण रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर काहींनी याची माहिती विटा पोलिसांना दिली. खुनाची माहिती मिळाल्यानंतर विटा पोलिसांसह एल सी बीचं पोलीस निरीक्षक सतीश शिंदे पथकासह घटनास्थळी पोहोचले. पंचनामा केल्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी हलवण्यात आला. चव्हाण यांची बुलेट रस्त्याकडेला उभी होती. घटनास्थळावरील परिस्थितीनुसार हल्लेखोर चव्हाण यांच्या ओळखीचे असावेत असा पोलिसांचा अंदाज आहे. एल सी बीसह विटा पोलीस हल्लेखोरांचा शोध घेत आहेत.